कृष्ण हरी मंडळी, तर आज आपले हे लहान लहान मुलं वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आहेत, आपले फॉलोअर्स आहेत. आळंदीमध्ये आल्याच्या नंतर खास आपल्याला भेटायला आलेले आहेत आणि भेटल्याच्या नंतर त्यांनी आपल्याकडे बॅग घेतलेली आहे, गाद्या घेतलेल्या आहेत. तर ते आपल्यापासून जवळपास 700 ते 800 किलोमीटर लांब आहे, बरोबर? तर 800 किलोमीटर वरून माऊलीच्या दर्शनाला आलेले आहेत, माऊलीचं दर्शन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ते आपल्या भेटीला खास आलेले आहेत. तर त्यांना विचारू आमची सहवास कसा वाटला, काय आमच्या सोबत भेटल्याच्या नंतर कसं वाटलं?
एकदम छान वाटलं.
म्हणजे आम्ही फ्रेंडली वगैरे आहेत.
हो.
हा, कुठनं आलेले आहेत तुम्ही आता?
नांदेड जिल्ह्यात.
नांदेड. नांदेड मधनं आलेले आहेत माऊली. 1 2 3 4 5 6 7 8, 8 आणि इकडे दोघ जण आहेत काका. तर गाडी करून आलेले आहेत तुम्ही? गाडी करून आलेले आहेत. माऊलीचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आपल्याकडे छोटीशी खरेदी पण केलेली आहे. तर तुम्हीही आळंदीत आल्याच्या नंतर आमच्या दुकानाला भेट नक्की द्या. रामकृष्ण.
रामकृष्ण.